नमस्कार, शुभप्रभात, गुड मॉर्निंग. पाहुयात महत्वाची बातमी. वैजनाथ काका घोंगडे यांच्या मार्गदर्शनाखाली ट्रस्टच्या वतीने मेडशिंगी कडलास रस्त्याजवळील अप्रुका नदीवरील शिरपूर पॅटर्न बंधाऱ्यातील काटेरी झुडपे काढून तसेच स्वच्छता करून नदीपात्र रुंदीकरण, खोलीकरण केले आणि जल पुनर्भरणासाठी 100 फुटाच्या 5 कुपन नलिका घेतल्या. या कार्यक्रमाला श्री सत्यसाई सेवा संघटनेचे पदाधिकारी तसेच मेडशिंगी येथील ग्रामस्थांनी भेट दिली. या कार्यक्रमासाठी मेडशिंगीचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बसमेश्वर अण्णा झाडबुके यांच्या विशेष प्रयत्नातून तसेच ग्रामस्थांच्या सहकार्यातून जल पुनर्भरणाचा जलतारा प्रकल्प प्रयोग यशस्वी करण्यात येत आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित मेडशिंगीचे माजी सरपंच जालिंदर माने, तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष प्रभाकर कसबे गुरुजी, डॉक्टर मच्छिंद्र सोनवले, प्रभाकर कांबळे साहेब, तानाजी आळतेकर, दत्तात्रय इंगवले, गणेश पाटील, रोटरी क्लबचे माजी अध्यक्ष डॉक्टर SK. Patil, art of लिव्हिंगचे राजू वाघमारे, दगडू कांबळे, गुंडोपंत कोळी, पत्रकार प्रशांत पाटील, सतीश गाडेकर, मिलिंद देटपाटक यांनी या कार्यक्रमाला भेट दिली. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.